घे तिकडे आता.
हे बघा, तुम्ही उलटा पकडलेला तसा.
हो, तू इकडे आता.
अशी.
इकडे ये, इकडे समोर ये.
अच्छा, हा घ्या.
तुझ्या लक्षात आलं ना? आता मी तो घेतो, नंतर तू खाली फिरवायचं.
Hello, good morning everyone, welcome back to my channel. आणि कशी आहात सगळेजण? गुड. अशी मस्त अशी मॉर्निंग झाली आहे किचनमध्येच. सकाळचा चहा घेतला पप्पांबरोबर, कारण आज शेवटचा दिवस आहे आणि आजच पॅकिंग करायची, उद्या ते निघून जातील भारतात. तर पॅकिंग असं झालं, पॅकिंग ऑलरेडी केलेली त्याने, बॉक्स पॅक करून दिलेले, पण काय झालं, आता जाणार असल्यामुळे आपली मित्रमंडळी असं बरंच काय काय देत असतंय, तर मग बॉक्समध्ये ऑलरेडी त्याने पॅक केलं होतं, त्यात कमी होतं 4-5 किलो. आता हँड लगेजमध्ये त्यांच्या जास्त झालं आहे. मग ते हँड लगेजमध्ये जास्त घेऊन जायला काय नाही, पण आपल्याला कॅरी करताना भरपूर मुसीबत होऊन जातं. आपल्याला तेवढे गेट चालावे लागतात आणि खूप त्रास होतो. मग तेवढा किलोमीटर चालत जायला आतमध्ये आपल्याला वाटतं airport ला सगळे जवळ आहे, पण तसं नसतं. मग आज तेच बॉक्स खोलून पुन्हा त्याची <laughs> रिओपन करून पुन्हा त्यांना पॅक करायचे, बॉक्स करायचे त्यांचे. सकाळचा चहा मस्तपैकी आम्ही दोघांनी घेतला आणि पप्पा आंघोळीला गेले, त्यापर्यंत बोलते जेवण बनवून घेते. आज हलका फुलका जेवण चाललंय, डाळ भात, भेंडीची भाजी, वांग्याची भाजी, चपाती. काल आम्ही पप्पांसाठी गावठी चिकन शोधत होतो, गावठी कोंबडी तिथं मिळतं पण जास्त प्रमाणात नाही. काल शोधून शोधून दमलो, कितीतरी दुकानामध्ये शोधली. कापता कापता एका वेळेला जाळून गेला.
सचिनच्या ऑफिसच्या इथे ना बाजूला जागा आहे, तुम्ही बॅकयार्ड म्हणू शकता, म्हणजे अशी गळी आहे, त्याच्यामध्ये मस्त अशी फ्रेश फ्रेश छोटी छोटी वाली वांगी होतात, एकदम ताजी ताजी छोटू छोटूशी. एक मिरचीचं झाड आहे, त्याच्यावरती बऱ्याच मिरच्या येतात, एकदम केवढं मोठं म्हणजे एवढं एवढं आहे असं झाड. तर या छोट्या वांग्यांची भाजी बनवायची आहे. तर पप्पांची पॅकिंग सुरू झाली आहे. चहा वगैरे घेतला, आंघोळ केला आणि आता पहिले पॅकिंगला घाललं. तर पॅकिंग इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आपण बॅगमधनं काय असतं की आपल्याला काढता नाही येत आणि आपण बॉक्स रॅप केलेले असला की तिथं मग वजन जास्त झालं तर खोलाखोल होतो. कारण का असं 1 किलो मागे जर 8 रियाल द्यायला झाले तर खूप भरपूर होतात. त्याच्याच आपण भारतात जाऊन बऱ्याचशा वस्तू घेऊ शकतो. त्यापेक्षा न नेलेल्या बऱ्या, म्हणजे वेस्ट ऑफ मनी असंच होऊन जातं आपल्या सगळ्या गोष्टी. हां, इम्पॉर्टंट आहे जे गोष्टी ते ओके, नो प्रॉब्लेम, पण ज्या खायच्या पिच्या असतात, त्या कपडे असतात, ते मग म्हणजे 1 किलो देखील मग तो जास्त होऊन जातो आणि ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे तसं, त्याच्यामुळं. आणि तिकीट त्यांचं सलाम एअरचं आहे, पहिल्यांदाच त्याने ही फ्लाईट घेतली सलाम एअरची. थोडा त्यांचा इश्यू पण चालू आहे, मध्ये कॅन्सल होतं आहेत बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या फ्लाईटच्या पण. आणि पप्पाने आता पॅकिंगला सुरुवात केली आहे. पॅकिंग झाली की मग मोकळे, म्हणजे कसं जर कोणी तरी पण अजून airport ला भेटायला येणार आहेत मुतकर काका, तर ते पण काय जर आणले तर मग ते हँड लगेजमध्ये घेतील. म्हणजे हँड लगेज कमीच करायचं आहे, कारण ओझं त्यांच्याने तेवढा खूप कॅरी करता येणार नाही airport ला. मी तुम्हाला दाखवते पप्पांची पॅकिंग काय चालले. कसला कॅप?
मिक्सरचा राहिलेला आहे.
हा, आई घेऊन गेली ते ना.
हम्म.
हे आमच्या पप्पांची पॅकिंग हो, भारतात जायची चालले. पॅकिंग आधीच झालेली, पण सामान थोडा कमी होता, मग दुसरा बॉक्स घेतला ना पप्पा.
हम्म.
हँड लगेजला कमी करतोय आम्ही.
हम्म.
भारतात जायचे अशी सगळी धमाल असतं, बघून घ्या. अलमोतीचा चांगला बॉक्स आहे, याला टेन्शन नाही. <laughs> कोण जाणार असला ना तर सचिन हाच बॉक्स सांगतात नेहमी आणायला. मी जेवण बनवेपर्यंत पप्पाने अर्धा बॉक्स खाली केला होता आणि ज्या बॉक्समध्ये भरायचं होतं तर त्या बॉक्सला साईडने टेप लावून घेतले होते. आणि जो बॉक्स आता भरते तर अलमुदीचा आहे, चांगला मस्त भक्कम बॉक्स आहे.
तर सामान ह्या बॉक्समधून त्या बॉक्समध्ये सगळा ट्रान्सफर करत होतो. एक एक गोष्ट घेताना काय काय गोष्टी होते त्यांचे कवर वगैरे काढून घेतलेले, कारण वेट नको जास्त व्हायला, त्यासाठी बऱ्याचशा गोष्टी लक्ष द्यायला लागतात. आणि पप्पांनी ते दोन्ही पण बॉक्स होते ना, तर त्याच्यामध्ये 4 किलो अजून पाहिजे होता, 4 ते 3.5 किलो. तर आम्ही म्हटलं की हँड लगेजला एवढा कशाला पाहिजे, कारण एवढा वजा घेऊन जायला खूप त्रास होतो, पाठीवर म्हणा किंवा हातात म्हणा. तर त्यासाठी मग ह्याच्यातून त्याच्यात म्हटलं, हे म्हटलं मी बॉक्स तुम्हाला आणून देतो. तर मग आम्ही दोघांनी जेवण बनवलं आणि मग सगळा तो बॅग पॅक म्हणजे तो बॉक्स पॅक करायला घेतला, बॉक्स होता तो. तर मग सगळ्या गोष्टी मी एक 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 देत होते आणि पप्पा सगळं काही भरत होते. परफ्यूमचे बॉटल पण होते, मग त्यांना विदाऊट बॉक्सवाले होते त्यांना जसं टेप लावून घेतलं
छोटा आहे.
आणि मग एक एक त्यांना विचारत होते हे काय करू. अर्ध्या गोष्टी तर त्यांच्या प्लास्टिकच्या पिशव्या पण मी काढल्या होत्या, मग जसं वाटत होतं तशा त्यांना बऱ्याचशा गोष्टी मी देत जात होते छोट्या मोठ्या, कारण चाव्यांचे किचन होते, प्लस लॉक पण होते घेतलेले त्याने इथून. असंच असतं की बाहेरगावावरून जाताना आपण किती गोष्टी घेतो ना तरी त्या कमीच होतात आणि असं वाटतं काही नाही काही नाही. जेव्हा बॅग पॅक करायला जातो ना त्यावेळेस इतका वजन झालेला असतो अफाट की काय विचारूच नका.
झालं सामान भरून, आता पॅकिंग.
आणि जाणार असलं की आपली मित्रमंडळी पण आपल्याला काय नाही काहीतरी देतच असतात गोष्टी, तर मग त्या पण घ्यायला लागतात आणि मग त्या सोडून नाही जमत.
एवढा हा एक हँडबॅग आहे आणि हा, अरे उठ,
तर झाले बॉक्स पूर्ण हे करून पप्पाने आता टेप मारायला घेतले.
तुला बॉक्समध्ये एका पॅक करू जातायस तू? पकडू पप्पा,
नको नको.
गजू पकडे बाबाजवळ.
हा बॉक्स पूर्ण भरून झाला. तर आता आम्ही रॅपर फिरवत होतो. तर रॅपर घरी होता असं नाही, airport ला पण देतात करून आणि त्याचे चार्ज लावतात, पण घरी होता तर म्हटलं चला आपण दोघांनी पण करूया.
ते पकडायचा, ह्या साईडने पकडायचं, ह्या साईडने पकडायचं, रोज म्हणजे
तर रॅपिंग करायला कसे दोन माणसं असले की परफेक्ट होऊन जातं आणि आम्ही तोच हे करत होतो.
कशी समजते तुला बघ.
रॅपिंग करताना तर बरंच हसायला येत होतं. आता एवढं तर सामान झालं, अजून पप्पांना airport ला कोण भेटायला येतील ते कोण काही घेऊन येतील काय माहिती नाही. कसं आपण जेव्हा भारतात कोणीही जात असलं, आपले मित्रमंडळी जात असले तरी आपणही त्यांना देतो काय नाही तरी आवडीने लोक देतात. मग आपल्याला एवढं जो कोणी काही गिफ्ट असते पैशाची म्हणजे त्याला काही व्हॅल्यू तिथे नसते, पण एक प्रेझेंट म्हणून दिलेलं असतं, तर त्यासाठी त्या गोष्टी आपल्याला घेऊनच जाव्या लागतात, आवडीने ते आपल्याला दिलेले असतात.
आणि ह्या दोन्ही बाजू पकडायच्या, ह्या अरे एक मिनिट जरा सांगतो.
गाठा का नाही तो.
त्या चिपकत चिपकत.
ते पुढे पुढे जातो ना.
काय पॅकिंग करतात बाबा.
हां, खोल. आता हा बघून बरोबर ये सेंटरला यायचा येतोय अशा प्रकारे. खोल खोल असे, बस पुढे ये जरा जरा पुढे. बरं, हा हे बरोबर आहेत ना दोन्ही साईडला?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
वरती खाली आहे ते खोलताना बरोबर आहे. जोरात खेचून ठेवतो तुझ्याकडे. बरं.
पलटव मी, पलटव मी.
नको, तू जोरात खेचूनच धरून ठेवत जा. जरी सुटला ना तो तरी पण हे होईल. कारण
मी पकड, मी घेतो नाही.
तिकडंच आला तो जास्त. तुझा या साईडला हे थोडा खेचून खेचून हे कर जरा. इकडे जास्त आला. कर सरळ, कर कर सरळ खाली, कर सरळ कर खाली. बरं, इकडे जास्त आला, इकडे कमी आला.
बस दे, करू दे. टेप मारू तिकडनं साईडला.
सेफ्टी मारायलाच लागेल. इकडे बस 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 झाला ना. आता कुठून कापायचा?
थांबा थांबा. नाही, इथं करतो. इथं करतो, इथं करतो.
हा पकडून ठेवतो.
तो फायनली बॉक्स आपला पॅक झाला आणि मस्तपैकी रेडी झाला.
ठेवते हातात
दोघांनी मस्त मेहनत घेतली बाप लेकीनी आणि झाला व्यवस्थित. तो हो, चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
खेचून खेचून हे.
आजचा ब्लॉग इथंच संपवतो आणि उद्या येईल. airport ला पप्पांना सोडायला जायचं आहे. सो हे बघा, बॉक्स झाला ना मस्तपैकी एकदम टापान टीप, एकदम टकाटक झाला.
बस बस ना. नाही.